नमस्कार, रंग कलाकार या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. टी व्हीवरील अनेक गाजलेल्या मालिकांच्या पंक्तीत जाऊन बसलेली आणि प्रेक्षकांच्या मनामनात घर केलेली मालिका म्हणजे दिल दोस्ती दुनियादारी. ही मालिका दोन हजार पंधरा साली प्रदर्शित झाली. या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली होती. जवळपास एक वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यानंतर या मालिकेने निरोप घेतला होता. त्यानंतर या मालिकेचा दुसरा भागही प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. आता पुन्हा ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. दिल दोस्ती दुनियादारी मालिका पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या मनोरंजन करण्यासाठी येणार आहे. ही मालिका पुन्हा प्रसारित केली जाणार आहे. पूर्वी ही मालिका झी मराठीवर प्रसारित झाली होती, पण आता झी मराठीवर नाही तर वेगळ्याच चॅनलवर या मालिकेचं प्रसारण केलं जाणार आहे. झी युवा वाहिनीवर दिल दोस्ती दुनियादारी मालिका पुन्हा सुरू करण्यात येणार आहे. एक जुलैपासून दिल दोस्ती दुनियादारी मालिकेचं झी युवावर प्रसारण होणार आहे. रात्री साडेदहा वाजता सोमवार ते शुक्रवार ही मालिका प्रेक्षकांना पाहता येणार आहे. पुन्हा एकदा दिल दोस्ती दुनियादारी मालिका टी व्हीवर पाहता येणार असल्याने चाहतेही आनंदी आहे. या मालिकेप्रमाणेच त्याचं शीर्षक गीतही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलं होतं. स्वानंदी टिकेकर, अमेय वाघ, सखी गोखले, सुव्रत जोशी, पूजा ठोंबरे आणि पुष्कराज चिरपुटकर अशी मालिकेची स्टार कास्ट होती. या मालिकेने काव्यकरांनाही प्रसिद्धी मिळवून दिली होती. मराठी मालिकांच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओंना लाईक करा. धन्यवाद.